नमस्कार लाडक्या बहीण भावांनो, संक्रांतीचा सण आता जवळ येतो आहे. अगदी 20 दिवसावर संक्रांतीचा सण आलेला आहे. मात्र लाडक्या बहिणीला अजूनही 17वा, 18वा आणि 19वा हप्ता मिळालेला नाही. बऱ्याच अशा बातम्या आहेत की बा 17वा हप्ता, 18वा हप्ता एकत्रित 3000 यायला जमा झाले, 4500 रुपये जमा यायला झाले, अशा अनेक बातम्या येत आहेत. मात्र सत्यता काय आहे, नेमकी वस्तुस्थिती काय आहे, याबाबतची सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती या चॅनलच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा. संक्रांतीचा सण आता येत्या 15 ते 16 दिवसावर येऊन ठेपलेला आहे आणि अशा स्थितीमध्ये लाडक्या बहिणींना संक्रांती निमित्त साडीचं वाटप होणार आहे आणि सोबतच एक किट सुद्धा दिली जाणार आहे. याबाबतच्या काही लाईव्ह बातम्या सुद्धा आलेल्या आहेत की याबाबत ज्या काही बातम्या आलेल्या आहेत, तर बऱ्याच अशा बातम्या आलेल्या आहेत की संक्रांतीमुळं जे काही सरकार आहे तर नगर परिषदांच्या निवडणुकामध्ये त्यांना स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये त्यांना नगराध्यक्ष पदासाठी आणि नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जी काही विधानसभेला जसं बहुमत मिळालं होतं तसं त्यांचे सत्ता स्थापन झालेली आहे आणि अशा स्थितीमध्ये सरकार खुश झालेलं आहे. आणि त्या निमित्तानं संक्रांती निमित्त लाडक्या बहिणींना साडी आणि एक किट, तुरीची डाळ वगैरे ह्या किट देणार आहे. अशा बातम्या 2-3 दिवसापासून प्रसिद्ध होत आहेत. मात्र ह्या पूर्णपणे चुकीच्या आणि खोट्या बातम्या आहेत. एकनाथजी शिंदे हे त्या किटीचं वाटप करताना दाखवत आहेत, मात्र ही जुनीच व्हिडिओची क्लिप आहे. आणि या जे काही खोट्या बातम्या देणारे जे काही भैताड बेलणे असतील तर त्यांना हे सुद्धा माहित नाही की संक्रांतीची साडी ही नवऱ्याच्या घरची असते, पतीच्या घरची असते. नवरा ती साडी घेत असतो किंवा महिला ती स्वतःच्या कष्टातून कमाईतून घेत असते. भावाची जी काही बोळवण असते ती दिवाळीची असते, राखी पौर्णिमेला भाऊ बोळवण करत असतो. आणि ह्या भैताड बेलण्यांना हे सुद्धा ठाऊक नाही की साडी कोण घेत असतं. मात्र काहीतरी चुकीच्या बातम्या द्यायच्या, विपर्यस्त बातम्या द्यायच्या, हे सध्या धंदे या लोकांनी सुरू केलेले आहेत. सोबतच या बँकांना 3,000 जमा झाले, आज सकाळपासूनच सुरू झाले, मेसेज यायला सुरुवात झाली, असं झालं तसं झालं. याच्यामध्ये लाखात व्ह्यू येतात. आमच्या ज्या काही ग्रामीण भागातल्या महिला असतात, भगिनी असतात, तर त्या अशा चॅनलला पाहतात की नेमकं काय आहे काय नाही, आणि मग याच्यातून फसगत होते आणि दिशाभूल होते, भावनिक दिशाभूल होते. या सगळ्या खोट्या बातम्या असतात. तर सरकारकडून जे काही 17वा हप्ता, 18वा हप्ता आणि 19वा हप्ता याच्याबाबत जे काही अपडेट आहे तर ते त्याच्याबद्दल बरंच असं सुतोवाच केलं जात आहे की संक्रांतीपूर्वी हे 4500 रुपये एकत्रितपणे देण्यात येतील किंवा डिसेंबर अखेर, म्हणजे आता जवळपास 25 डिसेंबर संपलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये सरकारकडे पैशाची तरतूद किंवा बजेट नसल्यामुळे, वित्त मंत्रालयाकडे तशी पैशाची व्यवस्था नसल्यामुळे पैसे लांबलेले आहेत. नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा मिळाला नाही, डिसेंबरचा सुद्धा येणे बाकी आहे. तेव्हा या डिसेंबर अखेर म्हणजे शेवटच्या 2-3 दिवसामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर, आता डिसेंबरचा जो काही नवीन आठवडा सुरू होईल 28 डिसेंबर नंतर, तर 2-3 दिवस उरतात, 29, 30 आणि 31 डिसेंबर. तर त्या दिवसामध्ये 3 महिन्याचे एकत्रित किंवा 2 महिन्याचे तरी एकत्रित देण्याची शक्यता सरकारी सूत्राकडून वर्तवली जात आहे. किंवा मग संक्रांतीपूर्वी 3 महिन्याचे एकत्रित म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे एकत्रित पैसे देण्याची व्यवस्था केली जाईल. किंवा 15 तारखेला ज्या काही महानगरपालिकेच्या निवडणुकांचं मतदान होणार आहे, 16 तारखेला त्याचे निकाल येणार आहेत आणि याही वेळेस भाजपची सत्ता येणार आहे. कारण निवडणुका म्हटलं की सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता आणि लोकांचं कसं आणि काय प्रेम बसलेलं आहे या भाजपच्या सरकारवर आम्हाला माहित नाही. मात्र त्यांची सत्ता येणार हे ठरलेलं आहे. वन नेशन वन इलेक्शन आणि एकच पार्टी राहणार आहे सगळं काही. आणि तुम्ही आम्ही फक्त आता या 1500 रुपयावर शेतकरी असो, मजूर असो, कोणी असो, सगळ्यांची तुमची आमची अवस्था ही भिकाऱ्यासारखी लाचार झालेली आहे. असं जर कोणाला म्हणत असलं तर भक्ताला राग येतो. मात्र राग येण्याचं कारण नसावं, कारण सरकार जेव्हा पैसे वाटेल तेव्हा, जेव्हा मोठ्या मोठ्या लोकांची पंगत उठेल तेव्हा जे काही वाढण घेणारे असतात पंक्तीत आशा लावून उष्टाळीसाठी थांबलेले, तर तशी अवस्था तुमची आमची या सरकारनं करून ठेवलेली आहे की आमच्या कष्टाला दाम नाही, शेतमालाला भाव नाही आणि.